म्हटलं होतं की तुम्हाला आज आपल्या घरी एक महत्त्वाचं काम होणार आहे. तर आपलेच एक फॅमिली मेंबर आहेत जे आपले व्हिडिओज बघतात, त्यांना खूप आवडतात, फॉलोवर सबस्क्रायबर दोन्ही आहेत, इंस्टाग्राम यूट्यूब सगळं बघतात. सो त्यांचा एक छोटासा बिझनेस आहे, तो म्हणजे कोणता तर पेस्ट कंट्रोलचा एक त्यांचा छोटासा बिझनेस आहे. सो ते म्हटले की मंदार तुझ्या घरी करायचं असेल तर सांग. तर येस, ते लोक आज आलेले आहेत. आज आपल्या घरी पेस्ट कंट्रोल होणार आहे, पण त्याच्यामध्ये पण तीन पद्धती आहेत. सो ते मी तुम्हाला ते आल्यावर सांगतो किंवा ते स्वतःहून तुम्हाला सांगतील. तर आज आपण किचन पूर्ण क्लीन करून घेणार आहोत त्यांच्याकडून, कारण झुरळ बिरळांचा विषय हा सगळीकडेच असतो. ते असलं ना की खूप डोकं खराब होतं. त्यांचाच आज फडशा पाडण्यासाठी हा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. चला आलेत आपले फॅमिली मेंबर्स खाली, सो त्यांना घ्यायला जाऊया, कारण वो घेने को जाने का महत्व काय है, वो नीचे वो ठकुराइन रहती है ना, तो उसके लिए बस दिखाने के लिए काफी है. हे असे बाहेर पण बसतात सगळे. बघा ना, त्या डोळ्याकडे बघूनच केवढा डेंजर वाटतोय बघ. काय नाही, बस बस तू. हॅलो,
हॅलो,
हाय ताई. हे आमचे बसतात ना सगळे सवंगडी खाली. हा, हिला बघा, तिला पाहुणे झेपत नाही. स्टॉप. हे असे असं करावं लागतं. सो मित्रांनो, फायनली आपले फॅमिली मेंबर्स आलेले आहेत. फॅमिली मेंबर्सच बोलणार मी निश्चितच. त्यांचा जो बिझनेस आहे तो जो आहे तो पेस्ट कंट्रोलचा आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, ते मी सांगण्यापेक्षा तेच सांगते समोरून काय काय ते लोक सर्व्हिस प्रोव्हाइड करतात. पहिले तर थोडासा चहा नाश्ता करून घेऊया. ते काय काय करणार आहे, कसं करणार आहे, संपूर्ण या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवीनच मी काय काय प्रोसेस आहे आणि कशा कशा पद्धती आहेत ते. सो आपण त्यांच्याकडून आता जाणून घेऊया की नक्की त्यांच्याकडे काय काय सर्व्हिसेस अवेलेबल आहे.
नमस्कार. पहिला तर मी असं सांगेन की तुम्हाला भेटून मला खूप आनंद झाला, मम्मीला भेटून खूप आनंद झाला, ताईला भेटून खूप आनंद झाला.
हा.
आपली माणसं काहीतरी करतात आहे, त्याच्यामध्ये आम्हाला खूप आनंद होतोय. त्याचप्रमाणे आम्ही एक आमचा एक बिझनेस चालू केलेला आहे जो चार वर्षापासून चालू आहे वर्किंग. अंधेरी वेस्टला आमचं ऑफिस आहे. कंपनीचं नाव आहे पी के फॅसिलिटी सर्व्हिसेस. ऑफिस आहे अंधेरी वेस्टला जे पी रोड सेवक अपार्टमेंटमध्ये. त्याच्यामध्ये आम्ही जे आता लोकांना खूप गरजेच्या नीड आहे ती सर्व्हिस आम्ही प्रोव्हाइड करतो. जसं हाऊस क्लिनिंग, होम क्लिनिंग, आम्ही प्रोफेशनली होम क्लिनिंग करतो विथ मशिनरी आणि विथ मटेरियल. आम्ही जे मटेरियल तुमच्या घरासाठी क्लीन करण्यासाठी वापरतो हे कंपल्सरी डायव्हर्सी कंपनीचं असतं आणि डायव्हर्सी कंपनी ही इंडियाज नंबर वन कंपनी आहे. तुमचे महागडे फर्निचर असतात, महागडे गाद्या असतात, सोफे असतात, तर ते कुठलेही केमिकल वापरून ते खराब न होय त्याची आम्हाला पूर्णपणे काळजी असते, म्हणून आम्ही केमिकल चांगला वापरतो. बेसिकली आम्ही पूर्ण फ्लॅट क्लिनिंग करतो. नवीन फ्लॅट असू दे किंवा तुम्ही राहतात रेसिडेन्शियल फ्लॅट असू दे, तुमचं ऑफिस असू दे, न्यू ऑफिस तुम्ही कन्स्ट्रक्शन करतात त्याच्यानंतर त्याला डीप क्लिनिंगची गरज असते, जसं window, glass, kitchen, washroom, bedroom, सगळ्या गोष्टी ते आम्ही क्लीन करून देतो. त्याच्यानंतर आमची दुसरी सर्व्हिस आहे पेस्ट कंट्रोल. पेस्ट कंट्रोलमध्ये आम्ही कॉक्रोच, बॅडबग्स, टर्माइट, मॉस्किटोज, पाल लोकांना जे गरजेचे सर्व्हिस आहे आम्ही ते प्रोव्हाइड करतो. सगळे किट्स आमचे असतात. तुमच्याकडनं काही नाही, फक्त तुमचं घर असणार, ते घर तुमचं असू दे किंवा तुमच्या ऑफिसमध्ये असू दे, कुठेही आम्ही पेस्ट कंट्रोल करू शकतो. जसं आता दादांच्या घरी आम्ही बघितलं ही वरती आम्ही वाळवी बघतोय, तर हे असं एक आहे की जे भिंतीला आरपार करतं, टायमावर लक्ष नाही दिलं, त्याची ट्रीटमेंट नाही केली तर ते पूर्ण घराला वाळवी लागू शकते, पूर्ण तुमचं फर्निचर खराब करू शकतं. तर त्याची ट्रीटमेंट आम्ही करतो. त्याची ट्रीटमेंट ड्रिल ड्रिल आणि फील असते. आम्ही ड्रिलिंग करतो, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये औषध इंजेक्शननी औषध टाकलं जातं, त्याच्यानंतर ते सिमेंटनी पॅक केलं जातं. अशी आम्ही दोन ते तीन सर्व्हिस देतो आणि त्याची वर्षा ते दोन वर्षाची गॅरंटी असते, जे तुम्हाला एक दोन वर्षात प्रॉब्लेम येणार नाही.
पेस्ट कंट्रोलमध्ये किती ऑप्शन्स आहेत?
पेस्ट कंट्रोलमध्ये दोन ऑप्शन आहे सध्या. हर्बल पेस्ट कंट्रोल असतं आणि एक जनरल जे स्ट्रॉंग असतं पेस्ट कंट्रोल. तर आम्ही मोस्ट ऑफ कस्टमरच्या रिक्वायरमेंटच्या हिशोबाने, कस्टमर बोलला आम्हाला हर्बल सर्व्हिस द्या तर आम्ही हर्बल सर्व्हिस देतो, किंवा जे आमच्याकडे दुसरं स्ट्रॉंग केमिकल आहे ज्याच्याने कस्टमरला त्रास होत नाही. पण मोस्ट ऑफ कॉक्रोचचं जसं आम्ही ट्रीटमेंट करतो त्याच्यामध्ये दोन प्रकार आहे, एक जेल आहे आणि स्प्रे आहे. तर ते स्प्रे जेव्हा ट्रीटमेंट करतो त्याच्यानंतर कस्टमरला कमीत कमी घरातून दोन ते तीन तास बाहेर जावं लागेल. त्याचं कारण असं नाही की ते विषारी आहे, कारण की त्याचा स्मेल येतो. म्हणून आम्ही सजेस्ट करतो कोणाला त्रास आहे, ॲलर्जी आहे किंवा दम्याचा त्रास आहे किंवा सेव्हन्टी सेव्हन्टी फाय इयरच्या वरती आहे, एजेड आहे, तर त्यांना पण या स्मेलचा त्रास होऊ शकतो.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि दुसरं ऑप्शन जेल आहे. तर स्प्रे केला, तीन तासानंतर आपण ते स्प्रे क्लीन करतो. पण जेल क्लीन करायची गरज नाही, जेल तुम्ही लावून सोडू शकता जोपर्यंत तुमचे कॉक्रोच जे आता अंड्याच्या बाहेर आहे तर ते कॉक्रोच जेल लावलेलं ते खाणार आणि ते मरणार. त्याच्यामुळे जेलचा रिझल्ट हा खूप चांगला आहे आणि त्याच्याने कितीही वर्षाचा माणूस असू दे काय असू दे त्याला काही प्रॉब्लेम नाही, आरामात.
म्हणजे ते घरी राहून आपण करू शकतो पूर्ण फॅमिली.
तुम्ही घरी तुम्ही घरी थांबू शकता, तुम्ही समोर जेल बघू शकता कसं लावतोय.
ओके.
फक्त तुमच्या जेवणाच्या ह्याच्यामध्ये खाण्याच्या पदार्थामध्ये ते हात नाही लागावा याची काळजी तुम्हाला घ्यायची. आता मी तुम्हाला ट्रीटमेंट करून दाखवेन ना तेव्हा तुम्हाला स्वतःहून समजून.
हा. झुरळ का काम पच्चीस करना है आज.
आपल्याला ते पुसायचंय की ते आपोआप निघून जाणार असं काही?
नाही, तुम्ही पुसलं तरी चालेल. आता मग तेच आता इथे लावलं आपण, मग ते खात गेले, मग संपलं, मग तुम्ही पुसून घेऊ शकता, काही हरकत नाही.
हां हां.
नाहीतर तुम्हाला ठेवलं तुम्हाला त्रास नाही होत आहे तरी त्याचा काही हरकत नाही,
तसंच राहिलं तरी काही चालेल, कारण प्रत्येक ठिकाणी कुठे आपण पुसत राहणार.
पुसत बसणार.
हा, त्याच्यामुळे चालेल.
हे जेल आहे का?
हा, हे जेल आहे, हे हे लिक्विड आहे कॉक्रोचसाठी प्रोटॅक्स.
ओके, ते लिक्विड आहे.
हे तुम्हाला कुठेही मेडिकलमध्ये भेटणार नाही, हे फक्त पेस्ट कंट्रोल कंपन्यांना आपला लायसन दाखवल्यानंतरच हे भेटतं.
अच्छा. ओके.
तुम्ही मेडिकलमध्ये तुम्हाला जेल पण भेटेल आणि कॉक्रोचसाठी स्प्रे पण, तो पण तो एवढा इफेक्टिव्ह नसतो, तो लोकली असतो, कारण की त्यांना अलाउडच नाही एवढं स्ट्रॉंग द्यायला.
अच्छा. अच्छा. हां. स्ट्रॉंग. ओके ओके.
ते फक्त तुम्हाला पेस्ट कंट्रोल कंपनीकडेच भेटू शकतं.
तर आता मेनली ते काय म्हटले की स्क्रू जे वगैरे असतात ना किंवा होल वगैरे ते त्यांच्या त्यांच्या लेवलला ते लोक सगळे करतात. आता मला स्केचच्या बाबतीत विचारलं तर तुमचा भाऊ शंभर टक्के सगळ्या गोष्टी सांगणार, पण हे आपलं नाही म्हणून आपण थोडंसं हा कंट्रोलमध्येच बोलतोय. मिस इन्फॉर्मेशन नको जायला. मेन प्रॉब्लेम झुरळांचा की दिवसा नाही दिसणार बाई, रात्री लाईट ऑफ केल्यावर ते त्यांचं त्यांचं मग चालू करतात काम. ते आता तिथे ते दादा लावतायत वरती जेल, खाली कुठे लावला तर तुम्हाला प्रॉपर दाखवेन मी. एक महत्वाची गोष्ट ते सर म्हणाले की जेव्हा झुरळ हे सगळ्या गोष्टी खातात, म्हणजे आता हे जेल ते लोक चाकणार, ठीक आहे, त्याच्यानंतर मग किचनवर पाणी म्हणा किंवा भांड्यांमध्ये पाणी असं ठेवायचं नाही, प्रॉपर किचन एकदम सुका सुका ठेवायचा. म्हणजे ते कसं ते खाल्लं की त्यांना पाणी लागतं, तर ते पाणी त्यांना द्यायचं नाही, बिना पाण्याचं ठेवायचं त्यांना.
म्हणजे त्यांच्या माहितीनुसार जिथून जिथून येतात तिथे. आणि त्यांच्याकडे पालींना मारण्यासाठी पण औषध आहे आणि उंदरांना मारण्यासाठी पण औषध आहे. त्या उंदराला मारण्यासाठी काय औषध आहे तर भाईसाहेब केक आहे, उंदराला केक खायला देतात.
तुला I D number देतो ना, त्यामध्ये मी पोस्ट करतो ना
आता तो केक पण त्यांच्याकडे असतं. असं भरपूर ठिकाणी खूप सारे प्रॉब्लेम्स असतात, तर त्याच्यासाठी हा मेन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, तर तुम्हाला उपयोगी पडेल शंभर टक्के.
फेसबुकवर पेज पोस्ट करतो ना.
आपल्या कपाटावर रात्री धुमाकूळ घालत असतात ते आत बाहेर आत बाहेर.
गोष्ट असते त्या सगळ्याच मुलींना नाही कळत, म्हणजे म्हणतात ना.
हे इथे मेन मेन ठिकाणी टाकलं जात आहे, म्हणजे जिथे जिथे त्यांना माहिती आहे. फ्रीजचा आता रबर पण कव्हर करतात तिथे. इथे पण फिरत असतात रात्री, कारनामे बघतो त्यांचे.
<laughs>
ओके गाईज, किचन मधला आपला सगळा प्रोग्राम झालेला आता. आता इथे सगळं सामान वगैरे काढून ठेवलेलं आहे. आणि त्यांनी बघा नाही बघा इथे प्रत्येक ठिकाणी जेल लावून ठेवलेलं आहे.
लिक्विड लागेल ते सांगेल तुम्हाला काय करायचं.
हे जे दिसतंय ना हे समोर, हे हे बघा, हे इथे पण इथे पण लावलंय, इथे पण लावलेलं आहे.
हा आहे बघ, इथे लावलंय बघ, इथे पण.
तर या अशा सगळ्या ठिकाणी असं त्यांनी जेल लावलेलं आहे. आज आपल्याला रिझल्ट पण बघायचा आहे. याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रिझल्ट पण दाखवणार. शंभर पूर्णांक पाचशे पंचवीस.
तुम्ही या अंधेरीला कधी.
येऊ खरंच.
आमचं घर पण स्टेशनपासून वॉकिंग डिस्टन्स दहा मिनटं आहे आणि ऑटोने आले तर पाच सात मिनिटात पोहोचू, म्हणजे जवळच आहे, असं काय
अच्छा.
हाय ताई.
लांब नाही आहे.
आईला घेतला कॅमेरा.
शपथ. अरे एवढा ऐसा लाजने का नहीं, अपना अपना ही सब विषय है, फॅमिली विषय है, फायनली ताईला.
त्याने कॅमेरा चालू.
मग तुझ्यासाठी आली ना ताई,
मस्त वाटलं एवढा वेळ काढून आला.
हा
मग काय बोलणार आहे, खूप छान छान वाटलं.
हा मग काकींना भेटून पण छान वाटलं.
आता फक्त आम्हाला तुमचा रिव्ह्यू जाणायचा आहे की आम्ही जी सर्व्हिस केली त्याच्याबद्दल तुम्हाला सर्व्हिस कशी वाटली आणि त्याच्यानंतर तुम्हाला जो रिझल्ट आला आहे तो प्लीज तुम्ही तुमच्या फॅमिली मेंबर्समध्ये, तुमच्या
हो. बरोबर.
डेफिनेटली
सोसायटीमध्ये शेअर करा आणि तुमच्याकडनं आम्हाला जी काय मदत असेल ती आम्हाला भेटून जाईल.
नक्कीच नक्कीच, चालेल चालेल.
आणि तुम्ही काही लागलं तर बिंदास सांग काय असेल तर, आणि ते सर्व्हिस वगैरे काय बिंदास बोला, काय
हा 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 तेच.
आपली प्रोफेशनली डीप क्लिनिंग पण आहे.
जी पण काय सर्व्हिस असेल तर.
आपण तुम्हाला मस्त घर एकदम क्लीन करून देऊ व्यवस्थित, तुम्हाला एक पण जाई दिसणार नाही किंवा कुठे काही दिसणार नाही.
द्याल ना? अच्छा अच्छा. अच्छा.
तुमचं टॉप टाईल्सपासून ते सिलिंगपर्यंत पूर्ण गोष्टी आपण तुम्हाला क्लीन करून देऊ.
हा हा. चालेल.
वॉशरूम, किचन झालं, तुमचं बेडरूम झालं, कपाट झाले, तुमचे सोफे झाले, टोटली आपण प्रोफेशनली डीप क्लिनिंग करून देऊ आणि नंतर फक्त तुम्हाला मेंटेन ठेवायचं.
हा. छान छान.
हा
हा चालेल, खूप छान वाटलं.
बरं, मस्तच भारी वाटलं.
ॲक्च्युली ताई आणि माझं कॉन्व्हर्सेशन असतंच, सो खूप दिवसापासून ही गोष्ट ठरायची होती, ती आज ठरली.
मंदार बोलला होता की याच ब्लॉगमध्ये रिझल्ट सुद्धा दाखवणार की नक्की कॉक्रोच मरतायत की काय होतंय ते. आणि मी सकाळ सकाळ उठून बघितलं, हा आजचा दुसरा दिवस आहे तुम्हाला रिझल्ट दाखवण्यासाठी. आम्हाला पण रिझल्ट बघायची उत्सुकता होती की भाई काय होतंय काय होतंय. सकाळी उठले आणि बघते तर किचनवर भाई कॉक्रोच मेलेले आहेत. काल फक्त ते ड्रॉप्स टाकले होते, जेल टाकलं होतं, पण त्याच्यामुळे खरंच आता एवढा रिझल्ट बघायला मिळेल असं वाटलं नव्हतं. ते दादा हे पण म्हणाले होते की आपण म्हणजे लगेच असा जास्त असं मोठा रिझल्ट नाही मिळणार, पण दहा ते पंधरा दिवस जातील त्याच्यात, कारण सगळे कॉक्रोच एकदम तर नाही सगळे खाणार. तर दाखवते मी तुम्हाला, हे सगळे कॉक्रोच आहेत आणि ह्या गॅस पाईपलाईनच्या इकडून वगैरे सगळे, हे बघा इकडे बघा कोपऱ्यात, हे बघा भाई साहब, हे तो बघून म्हटलं की भाई हे तो बहुत अच्छा आहे. हा, हे बघा, हे बघा, इकडे पण आहेत, इकडे पण आहेत. ह्या फळी, इकडे फळी आहे ना, ते हे सगळं आहे. मी झाडू मारला ना इकडे किचनवरून जातात, पाण्याने धुवू नाही शकत. मला बघायचं होतं किती आहेत ते,
भाई साहब, डेंजर विषय.
पण किचनचा तर स्ट्रॉंग रिझल्ट कळतोय. हे तर बघ ना भाई, केवढे आहेत. थोडे थोडे जिवंत आहेत, पण ते मरणार. ते बोलले की त्यांना फक्त पाणी नाही लागलं पाहिजे, म्हणजे त्या किचनमध्ये कुठे पाणी सांडलं असेल ना ड्रॉप्स वगैरे, तर ते त्यांनी टच केलं, प्यायले ना, तर ते जिवंत होणार असं आहे. बरं झालं भाई, कटकट केली डोक्याची. जेलला ना टच केलेत ना कोक्रोच, तर तेवढे तेवढे तरी मेलेलेच आहेत. आणि याचा ना खरंच खूप त्रास होत होता आम्हाला, म्हणजे खूप म्हणजे खूप महिन्यांपासून हे कोक्रोच वगैरे सगळं. बघा इकडे पण, इकडे आपण पिशव्या वगैरे ठेवतो ना, इकडे पण आहेत. भाऊ हे बघ,
आईच्या गावात ते बघ, ते बघ, हे बघ, इथे पण बघ.
हा वो शपथ, आत्ता जस्ट कपाट ओपन केलं, इकडे इकडे त्यांनी लावून ठेवलेलं कोपऱ्यात हे बघा.
हा हा खतरनाक भाई, हे बघ.
हे वो.
ओ, हे बघ,
हे बघ,
हे बघ इथे, हे बघ इथे खायला आलेले बघ.
हा हे बघ केवढे होते, आणि आतमध्ये याच्या होते, आतमध्ये.
एक नंबर खर बघ. हे बघ, हे बघ. हा, हे बघ काय आतमध्ये पण होते. हे वसाड्यात ना एक नंबरचे नालायक आहेत. हे बघ,
हे बघा इकडे,
काम पच्चीस केलेलं जुरळांचं.
इकडे पण लावलेलं आणि इकडे कम्प्लीट आहे बघा.
खतरनाक.
भाई साहब केवढे आहेत ते,
केवढे ते, ते बघ.
इकडे पण.